Mithun rashi अठ्ठावीस जुलै ते तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस Saptahik rashifal. Mithun rashi जुलैच्या शेवटच्या दिवसापासून आणि ऑगस्टच्या सुरुवातीपासून सुरू होणारा हा आठवडा तुमच्यासाठी खूप खास राहणार आहे. या आठवड्यात ग्रहांच्या स्थितीबद्दल बोलायचे झाले तर राक्षसांचा गुरु शुक्र आणि देवांचा गुरु गुरु Mithun राशीत असतील. शिवाय Mithun राशीत गजलक्ष्मी योग, कर्क राशीत बुद्ध्यादित्य योग तयार होत आहे. ज्योतिषांच्या मते हा आठवडा Mithun राशीच्या लोकांसाठी कसा असणार आहे, चला पाहूयात. या आठवड्यात Mithun राशीच्या जातकांसाठी नवीन योजनांवर काम करण्यासाठी, संवाद स्पष्ट ठेवण्याची आणि संतुलन राखण्याची वेळ आहे. तुमचा स्वामी बुध यावेळी तुमची बुद्धिमत्ता, तार्किक क्षमता आणि निर्णय घेण्याची शक्ती सक्रिय करेल, ज्यामुळे तुम्ही अनेक कामे हुशारीने पूर्ण करू शकाल. तथापि चंद्र आणि केतूच्या स्थितीमुळे मनात अस्थिरता आणि गोंधळ निर्माण होऊ शकतो, म्हणून प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचला. तीस जुलै नंतर तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते किंवा नोकरीत नवीन दिशा मिळू शकते. जर व्यवसायाशी संबंधित लोकांना एखादी योजना वाढवायची असेल तर हा अनुकूल काळ आहे, परंतु मोठी गुंतवणूक टाळणे चांगले. अनावश्यक खर्च टाळा. बजेट संतुलित ठेवणे महत्त्वाचे आहे. या आठवड्यात प्रेमजीवनात पारदर्शकता आणि संवादाला विशेष महत्त्व असेल. जर काही गैरसमज असतील तर मोकळेपणाने बोलल्याने नाते पुन्हा सामान्य होऊ शकते. नवीन नातेसंबंध सुरू करण्यासाठी देखील हा काळ चांगला आहे. विवाहितांना त्यांच्या जोडीदाराच्या भावना समजून घ्याव्या लागतील. कुटुंबातील वातावरण सामान्य राहील. वडिलांचा सल्ला उपयुक्त ठरू शकतो. हा आठवडा तुमच्यासाठी विचारशील आणि नियोजनबद्ध असेल. करिअरमध्ये काही सकारात्मक बदल होऊ शकतात, विशेषतः जे नोकरी बदलण्याचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी. आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा चांगली असेल. भावंडांशी संवाद वाढेल आणि कौटुंबिक वातावरण शांत राहील. मानसिक ताण टाळण्यासाठी ध्यान आणि योगाची मदत घ्या. प्रेमसंबंधांमध्ये स्थिरता येईल. तुमच्या व्यावसायिक जीवनाला गांभीर्याने घ्या, जेणेकरून तुम्ही दीर्घकालीन यश मिळवू शकाल. हा प्रवास थोडा कठीण असू शकतो, परंतु तुम्हाला जोखीम घ्यावी लागेल आणि इतरांपेक्षा पुढे राहावे लागेल. काही लोकांना व्यवसायात आर्थिक फायदा होईल. प्रेमजीवनाबद्दल बोलायचे झाले तर Mithun राशीत गुरु आणि शुक्र यांची युती तुमच्या नात्याला बळकटी देईल. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही दोन्ही मोहक निर्णयांमध्ये गोंधळलेले असाल. आठवड्याच्या उत्तरार्धात तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत वेळ घालवाल आणि तुमच्या प्रेमजीवनाशी संबंधित काही सकारात्मक बातम्या देखील मिळू शकतात. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या सासरच्या लोकांकडूनही पाठिंबा मिळेल. ग्रहस्थिती पाहता Mithun राशीच्या लोकांसाठी आठवड्याची सुरुवात सकारात्मक संकेताने होईल. सोमवार रात्रीपर्यंतचा काळ तुमच्यासाठी प्रत्येक दृष्टिकोनातून अनुकूल राहील. या काळात तुम्हाला भाऊ आणि मित्रांकडून पूर्ण पाठिंबा मिळेल. तुम्ही तुमच्या कृती आणि वर्तनाने लोकांना प्रभावित करण्यात यशस्वी व्हाल. तुम्ही ज्या योजनांवर काम करत आहात त्या यशस्वी होतील आणि तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल.
परदेश प्रवास किंवा परदेशाशी संबंधित कामात यश मिळण्याची दाट शक्यता आहे. गुरुवारी तुमच्या उत्पन्नात वाढ होण्याची चिन्हे आहेत आणि तुम्हाला काही चांगल्या बातम्या मिळू शकतात, ज्यामुळे तुम्ही आनंदी व्हाल. या दिवशी तुमच्या योजना यशस्वी होतील. शुक्रवार देखील चांगला दिवस असेल. तुम्हाला कामाच्या ठिकाणी यश मिळेल आणि तुमच्या प्रयत्नांना चांगले परिणाम मिळतील. हा आठवडा उत्पन्न वाढविण्यात फायदा होईल. उत्पन्नाव्यतिरिक्त उत्पन्नाचा स्रोत मिळू शकतो. प्रेमजीवन जगणाऱ्या लोकांनाही आनंददायी परिणाम मिळतील. विवाहित लोक त्यांचे घरगुती जीवन परस्पर समंजसपणाने घालवतील. जर तुम्ही नोकरी करणारे असाल तर तुम्ही तुमचे कठोर परिश्रम सुरू ठेवावेत. व्यापारी वर्गासाठी आठवडा खूप चांगला आहे. सरकारी निविदा मिळाल्याने तुम्हाला फायदा होऊ शकतो. विद्यार्थ्यांसाठी आठवडा सामान्य राहील. कुटुंबात काही शुभ घटनेमुळे तुम्ही आनंदी राहू शकता. तुमचे अनेक दिवसांपासूनचे खराब आरोग्यही आता सुधारेल. आठवड्याचे शेवटचे दिवस प्रवासाच्या उद्देशाने चांगले असतील. हा आठवडा तुमच्या जीवनात नवीन संधींचा शुभारंभ करणारा ठरेल. उदाहरणार्थ, जर तुम्ही एखाद्या संस्थेत प्रशिक्षणार्थी म्हणून किंवा कंत्राटावर काम करत असाल तर तुमची नोकरी निश्चित होऊ शकते. तुमचे वरिष्ठ तुमच्या कामावर खुश होऊ शकतो आणि तुम्हाला मोठी जबाबदारी देऊ शकतात. या आठवड्यात तुम्हाला तुमचे करिअर आणि व्यवसाय पुढे नेण्याची मोठी संधी मिळू शकते. जर तुम्ही काही काळापासून एखाद्या विशिष्ट व्यक्तीबद्दल चिंतेत असाल तर तुम्हाला त्याच्याशी संबंधित समस्येचे निराकरण दिसेल. आठवड्याच्या मध्यापर्यंत तुम्हाला परिस्थितीत सकारात्मक बदल दिसून येतील. तुमचे मित्र आणि हितचिंतक तुम्हाला समस्यांवर मात करून जीवनात पुढे जाण्याचा मार्ग दाखवताना दिसतील. नातेवाईकांकडून मिळालेल्या पाठिंब्यामुळे आणि कामात सकारात्मक परिणामांमुळे तुमच्यात उत्साह आणि धैर्य वाढलेले दिसेल. या आठवड्यात तुम्ही तुमच्या घर आणि कुटुंबाशी संबंधित सर्व जबाबदाऱ्या पूर्णपणे पार पाडताना दिसाल. प्रेमसंबंधात सुसंगतता राहील. तुमचा जोडीदार तुमच्यावर प्रेमाचा वर्षाव करताना दिसेल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या प्रियकराकडून किंवा जोडीदाराकडून एक आश्चर्यकारक भेट मिळू शकते. आरोग्य सामान्य राहील. या आठवड्यात Mithun राशीच्या लोकांनी गणपतीला दुर्वा अर्पण करावे आणि गणपती अथर्व शीर्षाचा पाठ करावा. यामुळे तुमच्या कामाच्या ठिकाणी आदर वाढेल. तात्पुरती नोकरी कायमची होऊ शकते आणि काही जुने गुंतागुंतीचे प्रकरणही सोडवले जातील. एकंदरीत पाहता Mithun राशीच्या लोकांसाठी हा आठवडा उत्तम असेल.